News one Maharashtra.
नमस्कार, मी रामदास कुंभार. बीड जिल्ह्यामध्ये कुंभार समाज विकास संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आहोत. सामाजिक, शैक्षणिक आणि विद्यार्थ्यांच्यासाठी अनेक मदत अशा प्रकारे उपक्रम राबवत आहोत. देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात. तर हे उपक्रम राबवत असताना परिसरामध्ये अनेक असे पेशंट आहेत की त्या पेशंटला पाहिल्याच्या नंतर त्यांची हालचाल होणं किंवा त्यांना जीवन जगत असताना येणारे अडथळे याच्यावर आधारित आम्ही एक देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुंभार समाज विकास संस्था व वा साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही मोफत कृत्रिम हात व पाय यांचं वाटप शिबिर दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी बीड येथे हॉटेल ग्रँड यशोदा, राष्ट्रवादी काँग्रेस भवनाच्या समोर, बार्शी रोड, बीड या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर आमची अशी विनंती आहे की या पेशंटपर्यंत सर्व समाज थरातील लोकांनी सहकार्य केल्यानंतर हे पेशंट आमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांना त्याचा लाभ भेटेल. आणि यासाठी नोंदणी ही आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये रामदास कुंभार माझा फोन नंबर जो आहे तो अठ्ठ्याण्णव साठ सत्तावन्न तेवीस त्र्याऐंशी आणि आमच्या संस्थेचेच पदाधिकारी चन्बस वायकर त्यांचा आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस तेरा ब्याऐंशी. या फोन नंबरवरती संपर्क करा, नावनोंदणी करा आणि सहकार्य करा. त्याचबरोबर दुसरं एक आपण आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी याचं एक शिबिर आपण ठेवलेलं आहे. तर त्याची तारीख आहे तेवीस बारा दोन हजार चोवीस. स्थळ तर तेच आहे, हॉटेल ग्रँड यशोदा, राष्ट्रवादी काँग्रेस भवन, बार्शी नाका रोड, बीड. तर याही मोफत नेत्र तपासणीसाठी सर्व थरातील सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो किंवा आवाहन करतो की या दोन्हीही शिबिराच्या शिबिरासाठी भरपूर प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपण या शिबिराचा लाभ ते जे गरजवंत आहेत या गरजवंतांना आपण देण्यासाठी सहकार्य मिळेल. धन्यवाद.
आता हे जे शिबिर आपण आयोजित केलेलं आहे, या शिबिराला जे नोंदणी करायचं आपण आवाहन केलंय ते नोंदणी पूर्णपणे मोफत आहे का?
हा, नोंदणी पूर्णपणे मोफत आहे.
अच्छा, हां
नोंदणी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवर जरी केली तरी चालेल, तुमचा माझा संपर्क प्रत्यक्ष नाही आला तरी चालेल.
हां.
तुम्ही मला फक्त म्हणजे वायकर आणि माझ्या फोन नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही नोंदणी करू शकता.
आता नोंदणी पूर्णपणे मोफत आहे आणि त्या ठिकाणी मिळणारे जे काही जे काही कृत्रिम हातपाय अवयव जे आहेत ते पण मोफत असणार आहेत का मग?
ते सर्व अवयव जे आहेत ते मोफत मिळणार आहेत, शंभर टक्के मोफत मिळणार आहेत.
शंभर टक्के मोफत आहे.
बावीस तारखेला तिथं आल्याच्या नंतर पेशंटच्या हाता आणि पायाची मोजमाप केलं जाणार आहे.
हां,
मोजमाप केल्याच्या नंतर तीस ते पंचेचाळीस दिवसानंतर पुन्हा ज्या लोकांची मोजमाप करण्यात आलेलं आहे अशा मोजमाप केलेल्या लोकांना आपण ते अवयव मोफत वाटप करणार आहोत. तर बावीस डिसेंबरला फक्त तिथं पेशंट आल्याच्या नंतर त्यांची मोजमाप केलं जाईल आणि त्यानंतर त्यांना अवयवाचं वाटप केलं जाईल.
वाटप केलं जाईल. आणि हा गा यासाठी आपल्या जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरचे, मराठवाड्यातील लोकांना यामध्ये भाग घेता येईल ज्यांना गरज आहे त्यांना.
मराठवाड्यातील पूर संपूर्ण मराठवाड्यातील पेशंट जरी आले तरी काही कुणाला अडचण येणार नाही, त्यांना आपण सहकार्य करणार आहोत.
अच्छा.
तसंच मराठवाड्याच्या जवळपासचे जे काही जिल्हे असतील त्याही जिल्ह्यातील जरी पेशंट आले तरी आपण त्यांना सहकार्य करणार आहोत, कारण जितकं जास्तीत जास्त पेशंटची संख्या असेल तितकं आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्रा.